ज्या काळात जातिभेद, अंधश्रद्धा या गोष्टी फार चालायच्या, ज्या काळात शिक्षणाला फारसं महत्त्वही नव्हतं, अशा काळात सामाजिक अन्यायाविरुद्ध ज्यांनी निडरपणे लढा दिला, एक असा वीरपुरुष होता ज्याने ही परिस्थिती बदलायचं ठरवलं. त्यांनी समाजाच्या विरोधाला न जुमानता शिक्षणाचे दरवाजे स्त्रियांसाठी आणि दलितांसाठी उघडले. त्यांचा प्रवास एका सामान्य घरातून सुरू झाला, पण त्यांच्या कार्याने संपूर्ण भारताच्या सामाजिक व्यवस्थेत क्रांती घडवली. ते म्हणजे सत्यशोधक समाजाचे संस्थापक क्रांतीसूर्य महात्मा जोतिराव फुले. तुम्ही कधी विचार केला आहे का की जर शिक्षण घेतलंच नसतं तर आपलं आयुष्य कसं असतं? आज आपण शिकतो, मोठी स्वप्न पाहतो आणि समाजात सन्मानाने जगतो. याचं श्रेय अशा महापुरुषांना जातं. महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे वडील गोविंदराव आणि आई चिमणाबाई. आई लहानपणीच वारल्याने त्यांचं बालपण कठीण गेलं. त्यांचे वडील फुलारी होते, त्यामुळे त्यांना समाजात कमी दर्जाचे समजले जात होते. लहानपणापासूनच ज्योतिरावांना शिकण्याची खूप आवड होती, पण त्यांच्या जातीमुळे त्यांना शिक्षण मिळायला अडचणी आल्या. शाळेत जाताना त्यांना अनेक अपमान सहन करावे लागले. उच्चवर्णीय मुले त्यांना सोबत बसू देत नसत. कधी कधी शिक्षक त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आणि समाजाने त्यांना सतत मागास समजलं. परिस्थिती इतकी कठीण होती की त्यांना शिक्षण सोडावं लागलं. पण काही जाणीवपूर्वक विचार करणाऱ्या लोकांच्या मदतीने अखेर त्यांना स्कॉटिश मिशनरी शाळेत प्रवेश मिळाला. 1847 मध्ये त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षण हे समाज परिवर्तनाचं मुख्य साधन आहे याचा दृढ विश्वास बसला. 1840 साली फक्त 13व्या वर्षी ज्योतिराव फुलेंचा विवाह सावित्रीबाई फुले यांच्यासोबत झाला. विवाहानंतर ज्योतिरावांनी सावित्रीबाई यांना शिक्षण घेण्यासाठी प्रेरित केलं, पण समाजाला हे मान्य नव्हतं. ज्योतिरावांनी सावित्रीबाई यांना शिकवायला सुरुवात केली तेव्हा लोकांनी त्यांना प्रचंड विरोध केला. त्या शाळेत जात असताना लोकांनी त्यांच्या अंगावर चिखल फेकला, दगड मारले. इतकंच नव्हे तर त्यांच्या कुटुंबानेही त्यांना विरोध केला आणि त्यांना घराबाहेर काढलं. समाज बदलायचा असेल तर संघर्ष अटळ आहे हे ज्योतिराव फुले यांना माहिती होतं. संघर्षाचा सामना करून 1848 साली ज्योतिराव आणि सावित्रीबाईंनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. पुण्यात बुधवार पेठ येथे ही शाळा सुरू झाली आणि सावित्रीबाई या पहिल्या महिला शिक्षिका बनल्या. मात्र पुन्हा समाजाने त्यांना विरोध केला.
लोक म्हणायचे, मुलींना शिकवणं म्हणजे पाप आहे. पण फुले दाम्पत्यानं हार मानली नाही. त्यांनी आणखी शाळा उघडल्या. 1852 पर्यंत त्यांनी एकूण 18 शाळा सुरू केल्या आणि हजारो मुलींना शिक्षण मिळवून दिलं. समाजातील जातिभेद, अंधश्रद्धा आणि शोषण दूर करण्यासाठी 1873 मध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. विधवा विवाह, दलित शिक्षण आणि समानतेसाठी त्यांनी लढा दिला. तेव्हा ब्राह्मण पुजारीशिवाय विवाह होऊ शकत नव्हते. फुलेंनी सत्यशोधक पद्धतीने विवाह सुरू केले, जिथे कोणत्याही जातीचा पुजारी नसे. महात्मा फुले यांच्या अथक प्रयत्नांमुळे स्त्रियांसाठी आणि दलितांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडले गेले. अनाथांसाठी आणि विधवांसाठी, त्यासोबतच दलितांसाठी अनेक आश्रम त्यांनी सुरू केले. त्यांनी अस्पृश्यांसाठी पाणवठे खुले करण्याची चळवळ सुरू केली, जी ऐतिहासिक ठरली. 1888 मध्ये त्यांना महात्मा ही उपाधी देण्यात आली. 25 नोव्हेंबर 1890 रोजी वयाच्या 63व्या वर्षी त्यांनी अंतिम श्वास घेतला. पण त्यांच्या विचारांची ज्योत आजही तेजस्वी आहे. महात्मा फुले यांच्या जीवन संघर्षातून आपण काय शिकू शकतो? अपयश स्वीकारून आणि त्यातून शिकून आणखी मेहनत केली तर आपण आपलं ध्येय साध्य नक्कीच करू शकतो. शिक्षण हेच खरं स्वातंत्र्य आहे, हे त्यांनी जगाला दाखवून दिलं. त्यांचे विचार आजही समाज बदलण्यासाठी मार्गदर्शक आहेत. त्यांनी जगाला दाखवून दिलं की ज्ञानाशिवाय विकास नाही आणि शिक्षणाशिवाय समाजाची प्रगती नाही. जर तुम्हाला ही गोष्ट प्रेरणादायी वाटली असेल तर नक्की शेअर करा आणि महात्मा फुले यांचे विचार पिढ्यानपिढ्या पुढे न्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.